मी आज तुमच्यासाठी Navratri special रेसिपी घेऊन आलेली आहे. झटपट तयार होणारा आपण वरईपासून डोसा करणार आहोत आणि बटाट्याची भाजी. अगदी 10 मिनिटात भाजी पण होते आणि डोसा पण तयार होतो, पीठ बारीक करून. तर चला आपण कृतीकडे वळूया, कसं करायचं ते. नमस्कार, मी रुपाली, Aai Annapurna Kitchen मध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपल्याकडे नवरात्र सुरू होत आहे, त्याच्यासाठी मी Navratri special एक रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आपल्यासाठी आता झटपट तयार होणारे बटाट्याची भाजी आणि वरईचा डोसा हे मी रेसिपी दाखवत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर इथं मी वरई धुवून शनी निवडून स्वच्छ धुवून एक अर्धी वाटी वरई घेतलेली आहे. मी पाण्यात 10 मिनिटं तिला भिजत ठेवलेली आहे. एक बटाटा उकडलेला घेतलेला आहे. आपल्याला भाजीसाठी उकडून एक बटाटा लागणार आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. आपण मिरची चिरून जरी टाकली तरी देखील चालू शकतो. आणि मी थोडासा चवीपुरता इथं कूट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. आपण प्रथमतः पहिली भाजी करून घेणार आहोत. मी आता गॅस सुरू करत आहे. कढई मी सरळ ठेवते. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि अगदी आपण 10 मिनिटात उपवासाचं हे डोसा आणि बटाट्याची भाजी तयार करू शकतो. खूप वेळ लागतच नाही. आता मी बटाटा कढई तापसपर्यंत मी बटाट्याचे तुकडे करून घेत आहे. आता मी थोडंसं ह्याच्यामध्ये तेल घालत आहे. आता तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये जी मिरची घेतलेली आहे बारीक केलेली ती घालणार आहोत. आपण चवीनुसार कमी अधिक घालू शकतो. मी तिखट मिरची घेतलेली आहे त्याच्यामुळे मी थोडीशीच घालत आहे. मिरची थोडीशी परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये जो बटाट्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण लगेच चवीनुसार मीठ घालणार आहोत.
आता ह्याच्यामध्ये आपण जो कूट घेतलेला आहोत, 1 चमचा घेतला होता मी, तो कूट घालणार आहोत आणि आता फक्त परतून घ्यायचं ह्याला. आपली भाजी तयार. 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं. आपलं आता परतून झालेलं आहे. आता मी ही भाजी काढून घेते बाजूला. मी आता गॅस बंद करत आहे. आता मी जे तांदूळ घेतले होते ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे आणि बारीक करून घेत आहे. मिक्सरमध्ये मी घालून बारीक करून घेते हे. मी आता हे अर्धे वाटी तांदूळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. आता ह्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते थोडंसं. मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण हे हलवू आणि आता लगेच डोसा करून घेऊया ह्याचा. चला आता मी तवा तापायला ठेवते. आता आपण जे थोडंसं तेल घेतलं होतं त्यातलं थोडंसं भाजीला टाकून शिल्लक राहिलेलं तेल मी आता तव्याला लावून घेते. ह्या ब्रशच्या सहाय्याने मी ते तव्याला तेल लावून घेते. आता मीठ आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावर सोडायचं लगेच. थोडंसं आपण एक थेंब सोडून बघूया तवा तापलाय की नाही, आपल्याला समजेल. अजून नाही तापलेला, आपल्याला 2 मिनिटं थांबावं लागेल. आपला तवा तापलेला आहे. आता आपण ह्याच्यावर हे डोसा व्यवस्थित सोडून घेऊ. आपण तेल लावलेलाच आहे. आता मी ह्यानी थोडं थोडं सोडत आहे. आता हे सोडल्यानंतर आपण ह्याच्यावरती थोडंसं तेल घालणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मी तेल घालत आहे. तेल घातल्यामुळं काय होतं, हे उपवासाचा डोसा कुरकुरीत पण होतो आणि त्याला एक ब्राऊन कलर येतो, गोल्डन पण कलर येतो आणि कडक पण होतो. आपल्याला मऊ हवा असेल तर आपण थोडासा जाड घालायचं हे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज निघतोय.
आता आपण पलटी केल्यावर एक मिनिट साधारण याला मागच्या बाजूने पण भाजून घ्यायचा. मागच्या बाजूने भाजल्यामुळे काय होतं की तो थोडं जास्त वेळ कडक राहतो. आणि जर मऊ करायचा असेल तर फक्त एका बाजूने भाजला तरी चालतो, दुसऱ्या बाजूने नाही भाजला तरी चालेल. आता मी हे काढून घेते. दिसतोय तुम्हाला किती कडक झालेला आहे, तसाच कडकपणा आहे त्याच्यामध्ये. आता मी हे काढून घेते, आपण दुसरा सोडूया ह्याच्यामध्ये. मी गॅस थोडा बारीक करते, तवा खूपच तापलाय. तुम्ही बघू शकता आपल्या अर्ध्या वाटीमध्ये 2 डोसे तयार झालेले आहेत. हे वरून थोडंसं तेल घालायचं. आता मी एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला कसं झालंय ते. तुम्ही पाहू शकता आपला बटाट्याची भाजी आणि घावण तयार झालेलं आहे. किती छान झालेलं आहे ना. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. तुम्ही पाहू शकता मी धरले हातामध्ये तरी सुद्धा ते सरळ आहे, म्हणजे किती कडक झालेलं आहे. आणि एक थोडंसं जे मी जाड करून दाखवलं होतं ते बघा ना किती मऊ अगदी लुसलुशीत झालेलं आहे. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे दाखवलेले आहेत की कसे होतात ते. थोडंसं जाड केलं तर मऊ होतात आणि पातळ केलं तर कडक होतात. तर कशी वाटली ही माझी रेसिपी? आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.